त्याचं झालं असं की मला माझी आई म्हणाली की तुझ्या पुऱ्या ना अजिबात फुगत नाहीत. मी म्हणलं असं कसं काय, मला तर खूप छान पुऱ्या टम्म फुगत होतात. पण ती म्हणत होती की नाहीच, तुझ्या पुऱ्या अजिबात फुगणार नाहीत, कारण ना तू हे करत नाहीस, ते करत नाहीस किंवा असं करतेस. म्हणलं चला हे चॅलेंज ॲक्सेप्ट करूयात आणि मस्तपैकी ना तिला चम्म असा फुगलेल्या पुऱ्या करून दाखवूयात. आणि मनावर घेऊन ना ही रेसिपी बनवायला घेतली. ही रेसिपी इतकी मस्त आणि इतकी साधी सोपी होती ना, मला माझ्या ताईने सांगितली होती, त्यामुळे 100% परफेक्ट रेसिपी असणार याची मला 100% खात्री होती. आणि मस्तपैकी मी ह्या पुऱ्या बनवल्या आणि आईला बोलवलं. आई बघता क्षणी खूप खुश झाली आणि म्हणली अगं तुझ्या पण पुऱ्या फुगतात की गं मस्तपैकी. मी म्हणलं मग काय, मी पण छान छान पुऱ्या अशा फुगवू शकते. आणि मस्तपैकी ना ह्या नुसत्याच खायला पण खूप छान लागतात. मुलांचा टिफिन असू दे किंवा छानपैकी सकाळच्या नाश्त्याला काहीतरी वेगळं हवं असेल ना तर तुम्ही पण नक्की ही रेसिपी बनवू शकता. तर तुम्हाला पण तुमच्या आईने किंवा ताईने असं चॅलेंज दिलं आहे का, तर दिलं असेल तर कोणतं चॅलेंज दिलं हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे मात्र मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.